दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळीच्या सुमारास नऊ वाजून पन्नास मिनिटांनी लागलेली आग ताडपत्री गोडाऊन, बारदान गोडाऊन, लगातार पाच गोडाऊन असलेले त्यामध्ये एक टू व्हीलर बुलेट जळून खाक. आग विझविण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाचे पाच बंब ही आग मोठ्या कसरतीनं काबीज करण्यात आली. नागरिकांमध्ये एकच झुंबड. अग्नितांडव इतकं भयानक होतं की धुरांचे लोट आकाशात वाहत होते. सुभाष रोड येथे अग्नितांडव आणि तांडामध्ये जीवितहानी कोणती झालेली नसून वित्तहानी झालेली आहे. आर्थिक नुकसान झालं आहे. आग कशामुळे लागली असून अजूनपर्यंत तपास लागलेला नाही. ही आगीचं कारण कशामुळे लागली त्याचा तपास घेतला जाईल असेही गजबजलेलं नाशिक रोडचे सुभाष रोड वर्दळीचं व व्यापाराचा मोठा केंद्रबिंदू असलेलं नाशिक रोड होलसेल व रिटेल व्यापाऱ्यांनी सजलेलं दुकाने आहे. मात्र त्यांना कोणी कोणतेही आर्थिक हानी झालेली नाही. त्यामध्ये पाच गोडाऊन जळून भस्मसात झालेत. भले मोठे मोठे गोडाऊनच खच्च भरलेले बारदान गोडाऊन व्यापार करणारे होलसेल विक्री त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा आणि भरलेले प्लास्टिक ताडपत्र्या यांचे सगळ्यात मोठे नुकसान झालेले आहे.